साक्रीच्या कान नदीला तिसऱ्यांदा पूर. दोन दिवसापासून महाराष्ट्रात पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. यातच साक्री तालुक्यात देखील पाऊस सुरू असल्याने कान नदीला या पावसाळ्यात तिसऱ्यांदा पूर आल्याचे दृश्य आपल्यासमोर दिसत आहे. गेल्या दोन वर्षापासून साक्रीच्या कान नदीला पूर देखील नव्हता. मात्र यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने तिसऱ्यांदा पूर बघावयास मिळाले. परतीच्या पावसाने महाराष्ट्रासह साक्री तालुक्यात देखील झोडपले आहे. यात शेतकरी बांधवांचे देखील नुकसान झाले आहे. पश्चिम पट्ट्यात रात्री पावसाची सततधार सुरू असल्याने अनेक नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत व यातच साक्रीच्या नदीचा धबधबा ओसंडून वाहू लागला आहे. मागील वर्षाच्या तुलनेने यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने पाणी टंचाईची समस्या जवळपास मिटली आहे व विहिरीच्या जलसाठ्यात वाढ झाल्याने शेतकऱ्यांसाठी पाण्याची कमतरता भासणार नाही, असे चित्र या दोन दिवसाच्या पावसातून दिसून आले आहे. हवामान विभागाने धुळे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.